दाव सोडून महाराष्ट्राला भरघोस गुंतवणूक फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये आलेली आहे गुंतवणुकीचा अफाट वेग जागतिक आर्थिक परिषदेमध्ये फडणवीस यांच्यावरील विश्वास हे स्पष्ट झालेला आहे संधीचं सोनं करण्याची अनोखी जादू देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा करून दाखवली आहे देशाच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस हे खणखणीत नाणं नेहमीच जोरदार वाचतं स्वित्झर्लंडमधील दाओस येथे झालेल्या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी केवळ महाराष्ट्राच्या दालनासच नाही तर भारताच्या दालनाचं उद्घाटन केलंय यावरूनच जनाधार आणि विश्वास या दोन्ही गोष्टी स्पष्ट होत आहेत देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये दाओसमध्ये महाराष्ट्राला भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की रिलायन्स इंडस्ट्रीजसोबत एक एमओयू महाराष्ट्र सरकारने केलेला आहे तीन लाख पाच हजार कोटी रुपयाचा हा एमओयू आहे विच इज वन ऑफ द बिगेस्ट या एमओयू च्या माध्यमातून रिलायन्स इंडस्ट्रीज ही जे वेगवेगळे क्षेत्र आहेत पेट्रोकेमिकल्स पॉलिएस्टर रिन्युएबल एनर्जी आ, बायो एनर्जी ग्रीन हायड्रोजन ग्रीन केमिकल इंडस्ट्रीयल एरिया डेव्हलपमेंट रिटेल डेटा सेंटर आणि टेलिकम्युनिकेशन हॉस्पिटॅलिटी आणि रिटेल आणि रिअल इस्टेट अशा विविध क्षेत्रांमध्ये ही गुंतवणूक हो महाराष्ट्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राला नंबर त्यांनी साध्य आहे पण ते स्थान टिकून इकॉनॉमी एक तयार करण्याचं काम ते करत आहेत दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्येही देवेंद्र फडणवीस तीन वेळा जागतिक आर्थिक परिषदेमध्ये गेले महाराष्ट्रातली गुंतवणूक वाढवून त्यांनी महाराष्ट्राला पाचव्या स्थानापासून पहिल्या स्थानावरती आणलं नंतर सरकार बदललं आणि महाराष्ट्र क्रमांकावरती फेकला गेला आता महाराष्ट्र पुन्हा क्रमांकावरती आहे आणि या इकॉनॉमिक्स मागे निर्विवादपणे देवेंद्र फडणवीस आहेत जास्तीत जास्त ही इन्व्हेस्टमेंट वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व्हिस सेक्टरमध्ये जात असल्यामुळे त्यातनं मोठ्या प्रमाणात एम्प्लॉयमेंट जनरेशन होणार आहे जवळपास तीन लाख लोकांना जॉब मिळू शकतील अशा प्रकारची ही या ठिकाणी आहे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राचा विकास केवळ पुणे मुंबई नागपूर अशा गुंतवणूक आली नाहीये तर मराठवाडा उत्तर महाराष्ट्र कोकण आणि गडचिरोली सारख्या नक्षली भागांमध्ये देखील उद्योग उभे राहिले स्थानिकांना रोजगार मिळेल आणि महाराष्ट्र वैभव संपन्न राज्य होईल हे स्वप्न आता सत्यामध्ये उतरलेलं आहे बिरू रिपोर्ट जय महाराष्ट्र